स तालुक्यातील सावळी येथील सार्वजनिक भूमी जवळच्या गायरान जमिनीवरील गाव तलावातून अज्ञाताकडून मुर्माची चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता संशयितानं तलावातील मध्यभाग तसेच तलावाचा संरक्षण कठडा असलेला बांध फोडून तब्बल एकशे चौसष्ट ब्रास इतका मुरुम साठा लंपास केलाय याबाबत लेखी अहवाल सावळी ग्रामपंचायतनं मिरज पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे पाठवलाय त्यात एकशे चौसष्ट ब्रास मुरुम चोरीला गेल्याचा नमूद असताना तलाठी यांच्या अहवालात मात्र फक्त आठ ब्रास मुरुम चोरीला गेला असल्याचं नमूद करण्यात आल्यानं ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचं आणि संशयाचं वातावरण निर्माण झालंय सावळी परिसरात सार्वजनिक स्मशानभूमी आहे या स्मशानभूमीजवळ गायरान जमीन असून या जमिनीवर काही वर्षापूर्वी गट नंबर एकशे शहात्तरमध्ये गाव तलाव तयार झाला अज्ञात चोरट्यांनी मिळून काही दिवसांपूर्वी तलावाच्या मध्य भागातील एकोणसाठ पूर्णांक अठ्ठावीस ब्रास व तलावाच्या तिन्ही बाजूकडील संरक्षण कडा असलेला बांध एकशे चार पूर्णांक बहात्तर ब्रास असे एकूण एकशे चौसष्ट ब्रास मुरमाची चोरी केल्याचं उघडकीस आलाय याबाबत रोहित पाटील कुबेर गणे नायकूब पवार दिनकर पवार मनोज कांबळे अनिल लोंढे यांनी मिरस् तहसीलदार व पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली याची दखल घेऊन तहसीलदार यांनी मंडल अधिकारी व तलाठी तसेच गटविकास अहवाल देण्याचा आदेश दिले त्यामुळे मंडल अधिकारी व तलाटी यांनी पंचनामा करून तहसीलदार यांच्याकडे तर ग्रामसेवक व सरपंच यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर केलाय मात्र ग्रामपंचायत आणि तलाटी यांच्या अहवालात मोठी तफावत असल्याचं दिसून येत आहे त्यामुळे या प्रकरणी ग्रामस्थांच्या मनात संशय आणि संभ्रम निर्माण झाला असून या अहवालाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी